ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे asvin रविराजांची भेट घेतो आणि तो विचारतो की तन्वीने प्रतिमा आत्याला चुकीची औषधे दिली होती. हे ऐकल्यावर रविराज सांगतात की तेव्हा रविराज सांगायला लागतात की मी तुला भेटणार होतो पण तू तिच्या आहारी पूर्ण गेला होतास, तू तिच्या आहारी चाललास आणि ती खूप मोठी चूक करते आणि तू तिची चूक पदरात घालतोय आणि हे बघून ती तुझा फायदा घेते आणि असा मला जावई भेटला असता तर मला खूप फायदा झाला असता, पण माझी मुलगी चुकीची आहे तर ह्या सगळ्यामध्ये तुला काय मी सांगू समजून. तेव्हा इथे asvin सांगायला लागतो तिने का अशा चुकीच्या गोळ्या प्रतिमा आत्याला दिल्या असतील. तेव्हा रविराज बोलतात हे कोडं मला सुटत नाही, तू विचारून बघ त्या तन्वीला. तेव्हा asvin बोलतो की मी तिचं वकीलपत्र घेतलं आहे पण आता मी काय करू. तेव्हा इथे रविराज बोलतात तू चुकीचं केलं आहेस. asvin बोलतो की ती माझी बायको आहे, मी तिला असं बघू शकत नाही. आणि रविराज बोलतात की तू जर पूर्ण सत्य जाणून नाही घेतलंस तोपर्यंत तिच्यावर विश्वास ठेवू नकोस.